आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
गटारीचं काम चालू आहे आणि या गटारीच्या कामा चालू असताना रस्त्याचं खोदकाम झालेलं आहे.
सभा झालं, एक झालं, एक इकडं आलं.
खड्ड्यात रस्ता का रस्त्यात खड्डे अशी या सांगोला शहराची परिस्थिती आहे. तर आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करतो की शहरातील अंतर्गत रस्त्याच्या दुरुस्तीसाठी लवकरात लवकर निधी उपलब्ध करून द्यावा.
कुणाला ऑनलाईन ठेवायचं
सांगोला शहराच्या सांगोला शहरामध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून सर्वसाधारण तीन कोटीहून अधिक निधी हा नालेसफाई, कचरा संकलन, घनकचरा व्यवस्थापनासाठी दिला जातो.
त्याला होऊ द्या. जामसूत करवाना तू लाईनीला ये. जामसूत कर, जामसूत कर.
तर सदरचा खर्च हा कमी पडतोय, त्यासाठी वाढीव निधी शासनाने त्वरित द्यावा.
संपवायचं संपवायचं संपवायचं.
डम्पिंग ग्राउंडसाठी सांगोला नगर परिषदे परिषदेच्या हद्दीमध्ये श शहराच्या लगतची महसूल विभागाकडून नागरी घन कचरा व्यवस्थापन प्रकल्पासाठी किमान पाच एकर सांगोला नगर परिषदेला जागा उपलब्ध करण्याची कारवाई तात्काळ करण्यात यावी.
ऑनलेख ठेवणार आहे त्यांना, ऑनलेख ठेवायचंय आणि आता बंद करायचंय.
सांगोला शहरामध्ये जवळजवळ पाच वर्ष झालं ट्रॉमा सेंटरची इमारत पूर्ण झालेली आहे.
उद्या बाकीच्यांचं ऑनलेख राहणार बंद.
त्या ठिकाणी नियमित आठ पदं आणि बाह्य यंत्रणेद्वारे कुशल व अकुशल सात प पदांचा आराखडा मंजूर आहे.
जामसूतकर झाल्यावर जामसूत विषय विषय झाल्यावर सगळे मंत्रींसारखे ओरडायला
ती पदं लवकरात लवकर भरून देण्यात यावी आणि तो ट्रॉमा सेंटर चालू करण्यासाठी जी यंत्रसामुग्रीची गरज आहे ती लवकरात लवकर शासनाने उपलब्ध करून देण्यात यावी अशी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करतो.
पाच मिनिटं मिळतील उद्या लय वेळ मिळेल. पाच मिनिटं मिळतील उद्या जास्त वेळ मिळेल. बंद करायचं, बंद.
आमच्या सांगोला तालुक्यात जवळजवळ सत्याऐंशी जिल्हा परिषदच्या खोल्यां शाळांच्या खोल्यांची नादुरुस्ती आहे. सतरा शाळांसाठी नवीन खोल्यांचं बांधकाम गरजेचं आहे. अडतीस शाळांमध्ये स्वच्छतागृह बांधणं गरजेचं आहे. शेहेचाळीस शाळांमध्ये सुरक्षा भिंत, बावीस शाळांमध्ये नवीन किचड किचड शेडचं बांधकाम अत्यंत गरजेचं आहे.
त्यांना ऑनलेख नाही ते मला बोलून दे म्हणते, तर त्यांना तुम्ही सभागृह चालवतो म्हणतायत. विचारा त्यांना.
यासाठी शासनाने निधी उपलब्ध करून देण्यात यावा. तालुक्यामध्ये जवळजवळ तीनशे अठ्ठ्याण्णव अंगणवाडी अंगणवाडी शाळांची इमारत असून बऱ्याचशा त्या अंगणवाडीच्या इमारतीची परिस्थिती दयनीय आहे. त्यासाठी लवकरात लवकर शासनाने निधी उपलब्ध करून देण्यात यावा अशी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करतो. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री ग्रामपंचायत योजनेअंतर्गत तालुक्यामध्ये नराळे, बुध्याळ, नाजरा व उर्वरित सात ग्रामपंचायतीच्या कार्यालयाचे बांधकामाचे प्रस्ताव शासनाकडे सादर करण्यात आलेले, ते लवकरात लवकर त्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा. रत्नागिरी ते नागपूर एन एच एकशे सहासष्ट हायवेचं काम जी आर इन्फ्रा कंपनीकडून करण्यात आलंय. या कंपनीनं बेकायदेशीररित्या सांगोला मंगळवेढा तालुक्यामध्ये गौण खनिजचं उत्खनन केलंय, तरी शासनाचा शेकडो कोटीचा महसूल या कंपनीनं बुडवलेला आहे.
कोण थांबायला तयार नाही. ऑनलेख ठेवणार आहे. हो, याच्यावरच हाच विषय उद्या होणार
त्या कंपनीवर शासनाने तात्काळ कर कारवाई करण्यात यावी ही आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करतो.
दुपारी.
आमच्या माणदेश पट्ट्यामध्ये डाळिंबाचं क्षेत्र जास्त आहे. आत्ताच्या मागच्या पाऊस पावसामुळं डाळिंब पिकावरती तेल्याचा आजार आलाय, शेकडो कोटीचं नुकसान झालंय. तरी त्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना शासनाने अनुदान उपलब्ध करून देण्याची मागणी करतोय. डाळिंब व द्राक्ष पिकासाठी क्रॉप कव्हरचं अनुदान शासनाने द्यावे. त्याचबरोबर अध्यक्ष महाराज, एम डी आर रस्ते आहेत माझ्या मतदारसंघातले, काही इतर जिल्हा मार्ग आहेत, ग्रामीण मार्गासाठी विशेष निधीची आवश्यकता आहे, ते शासनाने लवकरात लवकर उपलब्ध करून द्यावा. दोन हजार पंचवीसच्या लोकसंख्येनुसार तालुक्याचा इष्टांक जास्तीचा आहे आणि ग्रामीण भागासाठी सुधारित लोकसंख्येनुसार शहात्तर पॉईंट बेचाळीस टक्के व शहरी भागासाठी सत्तेचाळीस पॉईंट पन्नास टक्के इष्टांक मंजूर करून देण्यात यावा व जेणेकरून त्या लाभार्थ्यांना अन्न सुरक्षेचा लाभ देणं शक्य होईल. त्याचबरोबर अध्यक्ष महाराज, माझ्या श मतदारसंघातल्या सांगोला शहरामध्ये इंदिरानगर व संजय नगर झोपडपट्टी आहे. त्या झोपडपट्टी दोन्ही झोपडपट्टीमध्ये जवळजवळ सुमारे तीनशे कुटुंब राहतात. त्यांना सुर संरक्षित झोपडपट्टी म्हणून अधिसूचित करावे व जेणेकरून त्यांना मूलभूत सुविधा उपलब्ध करून देता येतील. खूप दिवसापासून बौद्ध समाजाची लॉर्ड बुद्धा युनिव्हर्सिटीची मागणी आहे, त्या संदर्भात या शासनाने तात्काळ कारवाई करावी. या देशामध्ये आणि राज्यामध्ये अनेक विद्यार्थी परदेशी जाऊन मेडिकलचं शिक्षण घेतात. या राज्यामध्ये ते शिक्षण घेऊन आल्यानंतर विद्यार्थी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये इंटर्नशिप करतात, त्यांना मानधन दिलं जात नाही अध्यक्ष महोदय.
कन्क्लूड करा, कन्क्लूड करा बाबासाहेब, कन्क्लूड करा.
आणि काही ठिकाणी तर चिंताजनक बाब आहे, इंटर्नशिप करण्यासाठी त्या विद्यार्थ्यांकडून त्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये फीसची मागणी केली जाते. यावर तात्काळ कारवाई करावी. मला आपण बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपलं आभार मानतो आणि थांबतो.
सगळे पाच पाच.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.